नमस्कार मित्रांनो, आज आमचा गाडी चालवण्याचा दुसरा दिवस आहे आणि या दुसऱ्या दिवसामध्ये आम्ही आमच्या मॅडमला शिकवत आहोत की गाडी कशा प्रकारे चालवायची. गाडी चालवण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कोणती जर का असेल तर ती गोष्ट आहे गाडी थांबवता आली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्याला वेळ आहे आणि गाडी थांबवण्याचा संयम आहे, जो गाडी थांबवू शकतो तोच गाडी चालवू शकतो. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आता गाडी थांबवण्याच्या म्हणजे कसं, आम्ही आमच्या मॅडमला सगळ्यात पहिले शिकवलं की ही गाडी चालवायची कशी, परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या गाडीचा ब्रेकचा जो वापर आहे तो कशा प्रकारे करायचा हे सगळ्यात पहिले सांगितलं. म्हणजे गाडी चालवण्यापेक्षा गाडी थांबवायची कशी ते सांगितलं. जर का गाडी एकदम जर का थांबवली तर पडण्याचे चान्सेस जास्त असते, त्याच्यामुळे गाडी थोडी सावकाश थांबवणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या कंडिशनमध्ये गाडी यूटर्न कशी करायची.